हा एक्झॅक्टली म्हणजे ते सिक्स ट्वेंटी या जंक्शनचे असल्या फाट्या तो पण कचरो कचरो हा परत सुरवात केली असा फाट्या हंगासले ते काढून वरताले पण आता या दिसा भीत भयंकर कचरो उडवला ना म्हणजे किंवा भिरान म्हणतात ती ना कारण हा दोन्ही साडीच्या सी सी टी वी कॅमेरा आसा पण सी सी टी व्ही कॅमेरा असे पंचायतीत ते जे कोण उडा ना हेजेर मातशें मेन क्वेशन असा जर त्यांना जर पनिशमेंट की जर दंड दिलो जाल्यार इतलें हें जावचें नसले आनी लोकांक ती संवय जाल्ली आसा तर पंचायती पंचायतीकडे मागता जे पळय हे सी सी टी व्ही कॅमेरा बसला त्यांना हे डिटेक्ट करचे आणि तेंचेर खरंच जर दंड काढतो जर हे कचरो उडला आणि लोकांनी सुद्धा हे कर घर साफ करता आणि कचरा हाडून उडयता उडता तुमी तुम्ही बारीकशे जाल्यार ते देवा घर फुला सुद्धा ते कचरा काढून उडले असा जर हे लोक असा पाहिजे त्यांच्यानी इतले खालची पातळी हे करची नी कारण कचरो असा पाहिजे तो व्यवस्थित घराकडे त्यांनी विल्हेवाट करतो अशी हा मी विनंती करता येतना वताना घाणी वाचय नाही घाणी म्हणजे आता सध्या किती थोडे दिस झाला असा आता रेग्युलर काढटले आता हे पंधरा दिस झाले सगळेच परत कचऱ्याचा ढीक पडलेला असा त्या लागून परत सगळी हे झालेलं कचरा वाढत गेला असा कितें आमी उदगांव हांगा एम आर एफ जंक्शन हांगा आसा जे जाग्यार हांगा मोठ्या प्रमाणात कचरो उडाले वयता फाटली ती पहिली हेज्यान पहिली भरपूर कचर उडाले पण जेव्हा सी सीटीव्ही हांगा कॅमेरा लाल्या दोन्ही सैडिन त्यांना कचरे हांगा कमी जाल्ले पूण आतां लोकांनी परत चालू केलं आणि सगळी पिशवी बी सगळी रस्त्यार भवता आनी हांगा जे हे आसा जे कचऱ्याचे घाण आलेल्या कारणान हांगा येवपाक वचपाक लोकांक खूब त्रास जाता वाहन चालकांना त्रास जाता तेन्ना जे सी सी टी व्ही बसल्यात त्याचे वेली फुटेज काढून पंचायतीत नाल्या संबंधित जे खाते येतात हा जे रस्ता विभाग त्यांनी हांगा ते दंड ठोडोव जे सी सी टी व्ही कॅमेराचे कोण उडता ते पोवून नंबर काढून त्यांना दंड ठोडोचो अशी मागणी वाहनचालक करीत असा गोमंतक डी खात्री उजवान एकनाथ खेडेकर